आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच दिवसभरातील सगळ्यात मोठी बातमी, महानगरपालिका निवडणुकीचा मार्ग मोकळा झालाय. नव्या प्रभाग रचनेनुसार निवडणुका होतील असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. ओबीसी आरक्षणानुसार निवडणुका होणार आहेत. सुप्रीम कोर्टाकडून पुन्हा यावर शिक्कामोर्तब झालाय. सुप्रीम कोर्टानं दोन याचिका या संदर्भातील फेटाळलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानले.
या निकालाचे दोन अन्वयार्थ आहेत. पहिला अन्वयार्थ की मागच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला जी डायरेक्टिव्ह दिली होती की जुन्या ओबीसी आरक्षणाप्रमाणेच या ठिकाणी निवडणुका घ्या, तीच डायरेक्शन आता कन्फर्म झालेली आहे. त्यामुळे आता सगळ्या जिल्ह्यांमध्ये ओबीसी आरक्षण हे पूर्णपणे त्या ठिकाणी या निवडणुकीत राहणार आहे. दुसरी मागणी त्यांनी केली होती की 2022 मध्ये जी काही रचना झाली होती त्याप्रमाणे, म्हणजे 3चा प्रभाग वगैरे अशा प्रकारची जी रचना झाली होती त्याप्रमाणे निवडणुका करा. आपल्याला माहिती आहे की तो कायदाच आपण रद्द केला होता. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय की आता 2022 प्रमाणे नाही तर 2017 प्रमाणेच या ठिकाणी या निवडणुका होतील. त्यामुळे या दोन्ही बाबी राज्य शासनाच्या सर्वोच्च न्यायालयाने मान्य केल्या आहे. आम्हाला अतिशय आनंद आहे की आता ओबीसी आरक्षणासहितच या निवडणुका होण्यावर पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलं.
मलाच नव्हे तर आमच्या सर्व मागासवर्गीय बांधवांना, भगिनींना मोठा दिलासा आहे. सुप्रीम कोर्टाचे आम्ही लाख लाख आभार मानतो की त्यांनी जे आहे आम्हाला आमचा न्याय परत मिळवून दिला. जो 27% जे आम्हाला अनेक 40-50 वर्ष लढल्यानंतर 93 साली इथे इम्प्लिमेंटेशन सुरू झालं मंडल आयोगाचं. ह्या 2-4 वर्षापूर्वी हे अडथळे निर्माण झाले ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात, ते अडथळे सन्मान्य सुप्रीम कोर्टाने आता पूर्णपणे दूर केलेले आहे.
तर सर्वोच्च न्यायालयानं काय निर्णय दिलेला आहे पाहूयात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नवीन वॉर्ड प्रभाग रचनेनुसारच होतील. ओबीसी आरक्षणासह इतर निवडणुका सुद्धा पार पडतील. या संदर्भातील दोन याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळल्यात. ओबीसी आरक्षणाला आव्हान देणारी याचिका न्यायालयानं फेटाळली आहे. 27% ओबीसी आरक्षणानुसारच निवडणुका होणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या आता मार्ग मोकळा झालाय.